यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका हे आपली उतारा या घटकावर आहे. आज आपण उतारा क्रमांक एकशे आठ अभ्यासणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेत हे आप लक्षात येईल आणि उतारा वाचन करतेवेळी त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. तर पहिला प्रश्न का आहे या ठिकाणी, राज्याभिषेक प्रसंगी पाडण्यात आलेले शिवराई हे नाणे कोणत्या धातूचे होते? पर्याय ए सोने, पर्याय बी तांबे, पर्याय सी चांदे चांदी, पर्याय डी पितळ. तर पहा, राज्याभि राज्याभिषेकाच्या वेळी पाडण्यात आलेले शिवराई नावाचे हे जे नाणे होते ते कोणत्या धातूचे होते? सोने, तांबे, चांदी आणि पितळ. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांनी तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक कोणाकडून करून घेतला? A Gagabhatta, B Nischalpuri, C Hon, D यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक तीन, किती वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर स्वराज्य स्थापन झाले? तीस, पर्याय बी वीस, पर्याय सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी पंचवीस.
प्रश्न क्रमांक चार, भारतामध्ये धर्मकृत्यांच्या किती परंपरा अस्तित्वात होत्या? ए तीन, बी दोन, सी सहा, डी एक. प्रश्न क्रमांक पाच, कशाचे प्रतीक म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक शक ही कालगणना सुरू केली? ए श्रीमंतीचे, बी अराजकतेचे, सी सार्वभौमत्वाचे, डी अस्तित्वाचे. तर आपण हे पाच प्रश्न आणि त्या पाच प्रश्नांखालील त्यांचे चार चार पर्याय वाचन केलेले आहेत. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. उतारा का आहे पाहू आपण, म्हणजे आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळतील. तर पहा, सतत तीस वर्षाच्या अविश्रांत परिश्रमातून सतत तीस वर्षाच्या अविश्रांत परिश्रमातून मराठ्यांचे स्वराज्य साकार झाले होते. तथापि स्वराज्याचे तथापि स्वराज्याचे सतत तीस वर्षाच्या अविश्रांत परिश्रमातून मराठ्यांचे स्वराज्य साकार झाले होते. तथापि स्वराज्याचे अस्तित्व स्वतंत्र व सार्वभौम आहे. स्वराज्याचे अस्तित्व कसे होते? स्वतंत्र व सार्वभौम आहे हे स्पष्ट करण्यासाठी या स्वराज्यास अधिकृतता आणि सर्वमान्यता प्राप्त होणे आवश्यक आहे हे महाराजांच्या लक्षात आले. यासाठी विधिवत राज्याभिषेकाची आवश्यकता होती. पहा, शिवाजी महाराजावर हा उतारा आहे. सतत तीस वर्षांच्या अविश्रांत म्हणजे विश्रांत नसलेलं परिश्रम, कधीच विश्रांती नाही, ते मराठ्यांचं स्वराज्य साकार झाले होते. या स्वराज्याचे अस्तित्व स्वतंत्र व सार्वभौम आहे हे स्पष्ट करण्यासाठी या स्वराज्यास अधिकृतता आणि सर्व सा सर्व मान्यता प्राप्त होणे आवश्यक आहे हे महाराजांच्या लक्षात आले. यासाठी विधिवत राज्याभिषेकाची आवश्यकता होती. म्हणून त्यांनी सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी विद्वान पंडित गागा भट्ट यांच्या हस्ते रायगडावर आपला राज्याभिषेक करून घेतला. म्हणून त्यांनी काय केलं, सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी विद्वान पंडित गागा भट्ट यांच्या हस्ते रायगडावर राज्याभिषेक करून घेतला. या राज्याभिषेकाद्वारे महाराज आता स्वराज्याचे छत्रपती झाले. महाराज काय झाले आता? स्वराज्याचे छत्रपती झाले. या राज्याभिषेकाद्वारे महाराज स्वराज्याचे छत्रपती झाले. सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून पहा, कशाचे? सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून त्यांनी राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. म्हणजे इसवी सन राज्याभिषेकापासून एक दोन तीन शक, किंवा आपण मराठी महिन्यामध्ये मराठी ज्यावेळेस आपण इंग्रजी इसवी सन म्हणतो, मराठीमध्ये शके सो एकोणीसशे बत्तीस सोळाशे बत्तीस असं आपण हे करतो. ते आता शककर्ते झाले. राभ्या राज्याभिषेक प्रसंगी त्यांनी सोन्याचा होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. पहा, सोन्याचा होन आणि तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. या नाण्यावर श्री या नाण्यावर श्री राजा शिवछत्रपती अशी अक्षरे कोरण्यात आली. तेथून पुढे राजपत्रावर क्षत्रिय कुलवंतस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख होऊ लागला. राज्याभिषेकानंतर त्यांनी फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत शब्द असणारा एक कोश तयार करून घेतला. यालाच राज्यव्यवहार कोश असे म्हणतात. त्यालाच काय म्हणतात? राज्यव्यवहार कोश असे म्हणतात. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये निश्चलपुरी पा सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये निश्चलपुरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक करून घेतला. भारतात वैदिक आणि तांत्रिक अशा धर्मकृत्यांच्या दोन परंपरा अस्तित्वात होत्या. भारतात वैदिक आणि तांत्रिक अशा दोन धर्मकृ धर्म कृत्यांच्या दोन परंपरा अस्तित्वात होत्या. त्यांचा आदर करून महाराजांनी या दोन्हीही पद्धतीने राज्याभिषेक करून घेतला. तर पहा, उतारा या ठिकाणी संपलेला आहे. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे, राज्याभिषेक प्रसंगी पाडण्यात आलेले शिवराई हे नाणे कोणत्या धातूचे होते? या ठिकाणी आपल्याला दिले बघा, तांब्याचे शिवराई हे खास नाणे पाडले. राज्याभिषेक प्रसंगी पाडण्यात आलेले शिवराई हे नाणे कोणत्या धातूचे होते? सोन्याचे होते का? सोन्याचा होन होता, धात म्हणजे नाणे नव्हते. तांब्याचे होते का? तर हो, तांब्याची तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. पर्याय क्रमांक बी ए येतं. चांदीचे होते का? नाही. पितळाचे होते का? नाही.
प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांनी तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक कोणाकडून करून घेतला? पर्याय ए गागा भट्ट, पर्याय बी निश्चलपुरी, पर्याय सी होन, पर्याय डी यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन कोण म्हणतंय? गवारे, नवसारे, युवान, अमृता काटे, रेडे, चेके, मंचमवार, शिर्के, भगत, स्पंदन, कदम, सई. नीट दिसत नाही, नीट दिसतंय माझ्याकडे तर दिसतंय बघा नीट. त्याची क्वालिटी वाढवा थोडंसं, व्यवस्थित दिसतंय क्वालिटी वाढवल्याच्या नंतर. सातशे वीस पी करा. तर गागा भट्टांनी तर सुरुवातीला केला होता वैदिक पद्धतीने, पण तांत्रिक पद्धतीने तांत्रिक पद्धतीने या ठिकाणी दिलेला आहे सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये निश्चलपुरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक पद्धतीने. कुणाच्या मार्गदर्शनाखाली? निश्चलपुरी गोसावी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक बी किंवा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, किती वर्षाच्या अथक परिश्रमानंतर प्रयत्न प्रयत्नानंतर स्वराज्य स्थापन झाले? तर पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे सतत तीस वर्षाच्या तीस वर्षाच्या अविश्रांत परिश्रमानंतर. पहिल्याच ओळीमध्ये आपल्याला दिलेला आहे, काय दिलेला आहे? सतत तीस वर्षाच्या अविश्रांत परिश्रमातून मरा मराठ्यांचे स्वराज्य साकार झाले होते. तर या ठिकाणी काय येईल? किती वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर स्वराज्य स्थापन झाले? तीस वर्षाच्या अथक परिश्रमानंतर स्वराज्य स्थापन झाले. वीस येईल का? नाही. एक सोळाशे चौऱ्याहत्तर इसवी सन आहे, त्या इसवी सन साली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे. पंचवीस नाही. मग काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए किंवा पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं असेल त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? भारतामध्ये धर्मकृत्यांच्या किती परंपरा अस्तित्वात होत्या? भारतामध्ये पहा, वैदिक आणि तांत्रिक अशा धर्मकृत्यांच्या दोन परंपरा अस्तित्वात होत्या. किती? दोन परंपरा. भारतामध्ये धर्मकृत्यांच्या किती परंपरा? तीन होत्या का? नाही. तर दोन, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. सहा होत्या का? नाही. एक नाही. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी, दोन पद्धती होत्या.
प्रश्न क्रमांक पाच, कशाचे प्रतीक म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक शक ही कालगणना सुरू केली? तर सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून. पहा या ठिकाणी दिलेला आहे, सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून त्यांनी राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. कशाचे प्रतीक? सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून. श्रीमंतीचे का? नाही. अराजकतेचे नाही, तर सार्वभौमत्वाचे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी आपला उतारा संपलेला आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पाच पैकी पाच ज्यांचे आलेले आहेत त्यांचं नवसारे चार, तौर पाच, श्रेया पाच, घुले कदम चार, श्रेया नरखेडकर, मयुरेश निंबाळकर, युवान शिर्के, जान्हवी सोनार, लक्ष्मी चलसे, हरमलकर, अनुज, हसन शेख. चला हे जयराम शेळके, काय झालं बाबा तुझ्या अंगात आलं का काय इमोजी टाकू लागला? दररोजचं व्यवस्थित तासिका करतो ना, आज काय झालं अचानक? तासिका करा रे. आई वडील तुमच्यासाठी एवढ्या कष्टाने तुमच्या मोबाईल तुमच्याकडे देणं ह्या वयामध्ये म्हणजे मोबाईल देणं हे चुकीचं आहे, पण तुम्ही काहीतरी क्लास करचाल व्यवस्थित म्हणून तुमच्या आईवडिलांना तुमच्याकडे दिलेला आहे आणि तुम्ही इमोजी टाकू लागला. कशाला टाकला इमोजी? आ इमोजी टाकू नये. आप क्लास संपला तरी इमोजी टाकायची का आवश्यकता? आपण वाईट गोष्टीकडे जायचंच नाही, बरोबर आहे? काय त्याच्यामध्ये इमोजी टाकल्यानं काय आपला फायदा होतो का? नाही. आपण इथं एकत्रित कशासाठी जमलेलो आहोत? तर आपण या ठिकाणी एकत्रित अभ्यास करण्यासाठी जमलेलो आहोत. आपल्याला काहीतरी बनायचं आहे, काहीतरी व्हायचं आहे, नवोदय प्रवेशपात्र व्हायचं आहे किंवा शिष्यवृत्ती धारक व्हायचं आहे आणि मग तिथून आपल्याला आयुष्यामध्ये कुठंतरी एक टर्निंग पॉईंट भेटतो. त्यासाठी आपण इथे एकत्रित जमतो एवढं हे करून. आणि तुम्ही इथं येता, इमोजी टाकता. तुम्हाला क्लास करायचा जर कंटाळा जर असेल तर करू नका ना. आईवडिलाला सांगा मला हे जमणार नाही किंवा मी करणार नाही, पण जे करणार आहेत त्यांना तरी त्रास देऊ नका.
कसं आहे, ह्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी मन लावून क्लास करणारे आहेत, काही खूप गरीब परिस्थितीतून क्लास करणारे विद्यार्थी आहेत. त्यांची इच्छा आहे की बाबा आम्ही जर नवोदयाला लागलो तर आम्हाला कुठंतरी चांगल्या दर्जाचं नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण मिळेल आणि तिथून पुढं आम्ही कुठंतरी आमच्या आयुष्यामध्ये आमची जी काही स्वप्न आहेत ती स्वप्न साकार करण्यासाठी किंवा आमच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये जे स्वप्न आहेत आमच्यासाठी ते साकार करण्यासाठी आम्ही तिथं जाऊ, शिकू आणि मोठं काहीतरी बनू. मग त्या विद्यार्थ्यांना इमोजी टाकल्यामुळं त्रास होतो. इमोजी टाकणं हे चांगल्या गुणवंत विद्यार्थ्याचं लक्षण आहे का? तर अजिबात नाही. इमोजी टाकू नका. चला, कारण की इमोजीकडे आपण लक्ष द्यायचं नाही. इमोजी कधी टाकायचं? काहीतरी कोणाचा बर्थडे वगैरे आहे त्यावेळेस आपण त्याला शुभेच्छा देण्यासाठी टाकू ना. चला, तसं करू नका. साडेसात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला परत आपण त्या ठिकाणी भेटू. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.